हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आज तारीख आहे अठरा आणि आज आहे आमच्या गावची सार्वजनिक पूजा. तर जी सार्वजनिक पूजा आहे ती आमच्या मंदिरात आहे. आता जवळजवळ वाजलेले आहेत अडीच आणि मी आता चाललो आहे. ॲक्च्युली मी let झालेलो आहे कारण का आमची आजीचा आज बारावा विधी होता, तर त्यामुळे मी तिकडे गेलेलो तोंडलीमध्ये आणि तिकडून आत्ता आल्याच्या नंतरला मी इकडे मंदिरामध्ये इथे आलो आहे. अक्षरशः घामाघूम झालो आहे, शर्ट पूर्णपणे ओला झाला आहे, अक्षरशः एवढा घाम, खूप ऊन आहे. तर आता आपण चाललो आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये पूजा साडेबाराची होती, त्यामुळे ते आटपलेली असणारच आणि आमदार साहेबसुद्धा येणार होते, बहुतेक आमदार साहेब आलेले असणार. तर चला जाऊया. दादा नमस्कार. नमस्कार. अरे अ, हो काय बरे आहेत ना? ठीक ठीक.
नवतरुण विकास मंडळाच्या वतीने जोरदार टाळ्यांनी त्यांचं या ठिकाणी हार्दिक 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 स्वागत. खरोखरी दादा, पहिल्यांदाच तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, पण आम्ही काही माहिती देण्यासाठी एखाद्या सदस्याला सांगणारच आहोत की या देवस्थानची माहिती थोडक्यात देणारच आहेत. सर्वप्रथम तुम्ही पहिल्यांदा या ठिकाणी आमच्या मंदिरामध्ये आलात तर पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमचे ग्रामीण अध्यक्ष कृष्णा घागरोम यांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. जोरदार टाळ्या.
मंडणगड दापोली तालुक्याचे कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम.
आपली ग्रामदेवता प्रधान माता चरणी नतमस्तक होतो. आजच्या ह्या सत्यनारायणच्या पूजेच्या निमित्ताने आणि याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे सर्वांचे दत्ताजी असतील, या मंडळाचे अध्यक्ष कृष्णाजी, आमचे शाखा प्रमुख, त्यानंतर आमचा निलेश महाडिक असेल, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित मुंबईवरून आलेले आमचे सर्व चाकरमानी, महिला मंडळाच्या अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांना, अतिशय थोडक्यात बोलेन. मला ह्यापुढे मला केळशीत जाऊन आणि अजून खेडपर्यंत कार्यक्रम आहे, तसं मला मुंबईत देखील जायचं आहे आज. परंतु शिवरे गावामध्ये ह्या अगोदर निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला एकदा पाहणी करायला आलो होतो आणि त्या अगोदर आपल्या भूमिपूजनाच्या निमित्ताने मी रात्रीच्या वेळेस मी पहिल्यांदा आलो होतो. शिवरे गावामध्ये यायची माझी ही तिसरी वेळ आहे, परंतु आपल्या मंदिरामध्ये यायची माझी ही पहिलीच वेळ आहे. आणि योगायोगाने ज्या ज्या वर्षी निवडणूक आहे त्याच वर्षी आपल्या देवीचे आशीर्वाद घ्यायला मी इथे पोहोचलोय. हा योगायोग नक्कीच म्हणावा लागेल. आपण म्हटल्याप्रमाणे ह्या मंडणगड तालुक्यामध्ये कोट्यवधीची विकास कामं प्रत्येक गावागावामध्ये चालू आहे. आपल्या गावामध्ये आपला हा मंदिराकडे येणारा रस्ता असेल त्याला आपण सात लाख रुपये दिले, समाज मंदिराला आपण सात लाख रुपये दिले, आपल्या रस्त्याला देखील आपण म्हणतो गावाचा रस्ता आपण पाच लाख रुपये आपण मंजूर करून दिले. ठीक आहे, आता कामाच्या बाबतीमध्ये एकदा मी निधी मंजूर करून दिल्याच्या नंतर खालची यंत्रणा सगळ्या गोष्टी बघत असते, त्या त्याच्यामध्ये कुठल्या उणीवा असतील तर नक्कीच आपण त्या वेळोवेळी आपण त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगून त्या आपण वेळेत पूर्ण करून घेऊ, कुठली अडचण येणार नाही. एकंदरीत आपल्या आवर्जून सांगेन, आपल्या शिवरे गावामध्ये जसं आपण निधी आणला, आपल्या मतदारसंघामध्ये आताच मी कोनोलीचा कार्यक्रम करून आलो, तिथे देखील जवळपास एक कोटी सत्याहत्तर लाखाचा निधी खर्च करून आपण दोन गावांना मुख्य रस्त्याने आपण तिथे जोडलंय. त्यानंतर त्या अगोदर मी सावरीमध्ये होतो, सावरीमध्ये देखील जवळपास ऐंशी लाख रुपयाचा निधी खर्च करून आपण सावरी गावाला आपण मुख्य रस्त्याला आपण तिथे जोडलं. अशाच पद्धतीचा निधी आपण प्रत्येक पंचक्रोशीमध्ये, आपल्या ह्या पंचक्रोशीला तर चिचघर, शिवरे, वडवली आणि आपला देवाराला जोडणारा रस्ता, या रस्त्याची दुरावस्था काय झाली होती माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना त्याची माहिती आहे. म्हणजे मी ज्या वेळेला आमदार व्हायच्या अगोदर ह्या मतदारसंघामधल्या ह्या मुख्य रस्त्यांची स्थिती काय होती, जरा पाच वर्ष मागे जाऊन जर का आपण बघितलं, सायकल काय चालायला देखील रस्ते काय सुरळीत नव्हते, परंतु आता मात्र ह्या रस्त्यावरती देखील आपण जवळपास दोन कोटीचा निधी खर्च करून आपण दोन टप्प्यामध्ये हा रस्ता आपण पूर्ण केला. एकंदरीत लागेल तेवढा निधी प्रत्येक गावाला, प्रत्येक पंचक्रोशीला आपण मंजूर करून दिलेला आहे. होय, जसं आपण एस टीची मागणी केली तशी तसं मला निवेदन वडवली ग्रामस्थांनी देखील दिलंय, राजूने देखील तिथं मला निवेदन दिलंय. आणि आपली जी मागणी आहे की मुंबईची जी गाडी आहे ती मुंबईची गाडी आता जी मला वाटतं बोल बोलथळची गाडी म्हणजे दापोलीवरून जी गाडी येते ती असेच चिचघर मार्गे देवारी करून अशी ती वर वरच्यावर जाते. एक एस टी आपल्याला ह्या मार्गे आतल्या रस्त्याने जाऊन ती देवार मार्गे अशी जावी अशी आपल्या सर्वांची मागणी आहे. आणि नक्कीच मी अतिशय जबाबदारीने सांगतोय, अगदी पंधरा एक दिवसापूर्वीच ह्या संदर्भात रत्नागिरीच्या एस टीच्या अधिकाऱ्यांची माझी बैठक देखील झाली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झालाय. हा मे महिना काय झालं होतं, शेवटी बुकिंग आता ऑनलाईन होतात आणि आपण फक्त एक निर्णय एकच करून घेतला, या मे महिन्यापर्यंत जेवढ्या बुकिंग आहेत तेवढा बुकिंग संपेपर्यंत ती फक्त गाडी वरनं चालू राहील. आता या बुकिंग जवळपास संपत आलेल्या आहे. पुढच्या काही दिवसातच आपली तुम्हाला जे अपेक्षित आहे की शेवरे वडवली आपली दिवारी आणि मुंबई मार्गे एस टी लवकरच चालू होईल, हा माझा शब्द आपला सर्वांना आहे. आल्या आल्या आपली देवी आपली जागृत आहे याची नक्कीच मला जाणीव झालेली आहे. म्हणजे अतिशय मनामध्ये जी एक भावना निर्माण झाली आणि या देवीच्या आशीर्वाद घ्यायला मी इथे योगायोगाने पोहोचलोय. तर कदाचित हा देखील योगायोग असेल, जर का समाज मंदिरात कार्यक्रम झाला असता कारण मी देवीसमोर आलो नसतो, मी खाली समाज मंदिरात कार्यक्रम करूनच मी गेलो असतो. परंतु नक्कीच जे समाज मंदिराचं काम आपण मंजूर करून दिलंय, तर ताजी मला कानात हळू सांगताय की स्लॅबच होत नाही, पत्रेच तिथे पत्रा शेडच होते, परंतु हरकत नाही, आपण मागणी करा, मला निवेदन द्या. ज्या ज्या आपण तोंडी मागण्या इथे केलेल्या आहेत, आज मी इथे आले म्हणून आपण मागणी करता नक्कीच त्याबद्दल कुठल्याही काही चुकीचं नाही, गैर नाही. परंतु आता मंडणगड तालुक्याचा तुमचा आमदार जे योगेश कदम हा इतिहासामधला पहिला आमदार आहे जो मंडणगड तालुक्यामध्ये वस्तीला असतो, राहिला असतो. आजपर्यंत सगळे खेळाडू दापोलीला राहायचे, तर त्याची बरोबर की नाही? मी आमदार वस्तीला असतो, मी मंडणगडातच राहतो आणि मग ह्या माझ्या वस्तीमध्ये असल्याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आता तुम्हाला खेडला पन्नास पन्नास शंभर शंभर किलोमीटर प्रवास करून खेडला यायची गरज नाही, दापोलीला जायची गरज नाही. मी मंडणगड तालुक्यामध्ये वस्तीला असतो, मग त्याचा उपयोग करून आपण आपल्या गावचा विकास नक्कीच पाठपुरावा करून तो करून घ्याल, एवढीच मी आशा बाळगतोय. आपल्या ज्या ज्या मागण्या आपण इथे व्यक्त केलेल्या आहेत नक्कीच त्याकडे आम्ही स्वतः सगळं प्रतापजी असतील, अनिलजी असतील, आम्ही सर्व मंडळी त्यासाठी जातीने आम्ही लक्ष देऊ. केंद्र देखील आहेत. महिलांच्या संबंधित काय प्रश्न असतील आणि सरपंच त्यांचा पाठपुरावा नक्कीच चांगला असतो, त्या त्यांची धावपळ चांगली असते आणि नक्कीच त्या देखील पाठपुरावा आपला विकास करून घेत असतात. आपल्या सर्वांना एवढंच मी शब्द देतो की आपण ज्या ज्या अपेक्षा माझ्याकडे व्यक्त केलेल्या आहेत त्या नक्कीच आपण पूर्ण करू आणि आपली जी कामं आहेत ती वेळेतच पूर्ण होतील अशी सक्त ताकीद अधिकाऱ्यांना. आता मी इथे रेंजमध्ये गेलो की नक्कीच अधिकाऱ्यांना सक्त ताकीद आत्ताच्या आत्ता दिली जाईल. आमच्या सर्वांचा सत्कार केल्याबद्दल, सन्मान केल्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांच्या मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आमच्या ताई सरपंच आहेत. खरंच गावासाठी अडीच वर्ष का सरपंच होत्या, पण अक्षरशः प्रत्येक कामाचा आहे ना पाठपुरावा करत होत्या आणि त्यांच्यामुळं बरीचशी कामं आहेत ती म्हणजे झालेली आहेत. तर माणसं बघा, जागा भेटेल तिथे बसलीच जेवायला. थांबा, ही बघ कशी जेवते. तर आईस्क्रीम वाला आलाय आणि गरम होत आहे, सर्वजण आईस्क्रीम खात आहेत.
कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सुद्धा सर्व महिलांना विनंती आहे की कोणी सुद्धा घरी राहायचं नाही आणि महिलांची हजेरी लागणार आहे.
तर आता साडेसहा वाजलेले आहेत आणि मी आता घरी आलो आहे. रात्रीसुद्धा लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तर अ, रात्री मग नऊ वाजता जाणार आपण.
दो नैन सितारे है चांद सा मुखड़ा, क्या कहना उसका।